श्रावण संपला आणि गणपती बाप्पा पण गेले. त्यानंतर आज मी एक महिन्यानंतर मी नॉनव्हेज बनवायला घेतलेलं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी ऑमलेट बनवते. ऑमलेट मी 3 प्रकारचं कसं बनवते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मी प्लेन ऑमलेट बनवून घेणार आहे, कारण परीला प्लेन ऑमलेट आवडतं आणि तिच्यासाठी सगळ्यात अगोदर मी प्लेन ऑमलेट बनवून घेते. त्यासाठी मी अंडी फोडून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर, हळद आणि कोथिंबीर ॲड करणार आहे आणि छानपैकी ते मिक्स करणार आहे. ऑमलेट परीचं फार फेवरेट आहे. तिला चिकन मटण अजिबात आवडत नाही, पण ऑमलेट खूप आवडतो. तिला रोज जरी ऑमलेट दिलं तरीसुद्धा ती खाऊ शकते, इतकं तिचं ऑमलेट प्रिय आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं की नॉनव्हेजला स्टार्ट करण्या अगोदर तिच्यासाठी म्हणजे घरातच सगळ्यांसाठीच आपण ऑमलेट बनवूया. तर त्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे आज ऑमलेट बनवून दाखवते. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहिलं मी काय काय घातलेलं आहे. मीठ, मिरची आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून हे सगळं एकत्र करून घेते आहे. आणि हे मला मदत करतायत कांदा वगैरे चिरून द्यायला, कारण माझी तब्येत फार फार खराब आहे. त्याच्यामुळे मग ह्यांनी मला मदत केली. आणि त्यानंतर आता मी एका तव्यामध्ये असं तेल मी शिंपडलं आहे बाजूनी. आणि आता हे कांदा टोमॅटो तुम्हाला दिसत असेल, हे बाकीच्या ऑमलेटसाठी मी केलेलं आहे. आणि आता तेल छान तव्यामध्ये गरम झाल्यावरती त्यामध्ये हे ऑमलेट टाकून घेतलेलं आहे आणि ऑमलेट पसरून घ्यायचं. तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर ऑमलेट पसरून घ्या. जर तुम्हाला असं जाडसर जाडी ठेवायची असेल तर तुम्ही तसंच टाकू शकता, पण परीला असं पातळ आवडतं, त्याच्यामुळे मग मी हे पसरून घेते. आणि पसरून घेतल्यामुळे सगळीकडे मीठ मसाला व्यवस्थित लागला पण जातो आणि ऑमलेट खूप छान होतं. तर असंच तिला ऑमलेट आवडतं, त्याच्यामुळे मग मी तिच्यासाठी वेगळं बनवलेलं आहे. आणि आता दुसरं मी वेगळं बनवते, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर दुसरं ऑमलेट मी कसं बनवणार आहे ते दाखवते. त्यासाठी आपल्याला अंडी लागणार आहेत. तर मी 2 अंडी घेणार आहे फोडून. आणि हे अंडी गावरान आहेत. हायब्रेड अंडी मी वापरत नाही, मला आवडतच नाहीत हायब्रेड अंडी, कारण त्याला चवच नसते अजिबात हायब्रेड अंड्यांना, चांगलं पण लागत नाही. तर हे छानपैकी भाजून झाले. आता ह्याला मी पलटी मारून घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनं पण छानपैकी असं कुरकुरीत भाजलं जाईल. आणि ऑमलेट असू द्या किंवा बेसन पोळी असू द्या, जेव्हा हे ऑमलेट बेसन पोळीला आपण तेल जास्त वापरतो ना, त्यावेळेस ऑमलेट खूप छान होतं आणि छान पण लागतं. त्यामुळे थोडंसं तेल मी जास्त वापरते नॉनव्हेजच्या पदार्थांना. तर ऑमलेट पहिलं तयार झालेलं आहे. हे एका पद्धतीचं ऑमलेट झालं. आता दुसऱ्या पद्धतीचं ऑमलेट दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथे दाखवते. मी 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. त्यामध्ये मी कांदा चिरलेला घातलेला आहे, एकदम बारीक चिरला आहे कांदा मी. त्यानंतर मी कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं पाव चमचा हळद घातली.
तर आता हे सगळं एकत्रित करून घेणार आहे. हे छान असं एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा मी तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, अर्धा चम्मच, आणि त्यामध्ये मग मी ऑमलेट टाकून घेतले. म्हणजे जे ऑमलेटचं बॅटर आहे ना ते टाकून घेतलं होतं आणि जवळजवळ 2 मिनिटं मी शेकून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा पलटी मारलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ऑमलेट किती छान दिसत होतं. तर हे दुसऱ्या प्रकारचं सुद्धा ऑमलेट मी बनवून घेतले. तर आता मी तुम्हाला तिसऱ्या प्रकारचं ऑमलेट कसं बनवायचं हे पण दाखवते. काही नाही, एवढं वेगळी म्हणजे सोपंच आहे, काही अवघड नाही आहे. फक्त आपली आवड निवड थोडी वेगळी असते, त्याच्यामुळे मग मी हे असं केलेलं आहे. तर आता मी तिसऱ्या ऑमलेटमध्ये कांदा, हिरवी मिरची चॉप करून टाकलेली आहे, कांदा चॉप करून टाकलेला आहे, टोमॅटो चॉप करून टाकलेला आहे आणि हे सगळं आता मिक्स बॅटर करून घेते. पहिल्या 2 ऑमलेटमध्ये मी टोमॅटो आणि हिरवी मिरची घातलेली नव्हती, पण तिसऱ्या बॅटरमध्ये मी हे सगळं घातलेलं आहे. हिरव्या मिरचीचं जर तुम्ही ऑमलेट बनवलं ना तर खरंच खूप भारी आणि टेस्टी लागतं. नक्की करून बघा तुम्ही हे. आणि जेव्हा हे आपण ऑमलेट बनवतो ना त्यावेळेस झाकण नक्की ठेवायला विसरू नका. ऑमलेटवरती झाकण ठेवलं ना ऑमलेटची साईज पण मोठी होते आणि ऑमलेट सगळीकडून व्यवस्थित छान पकला पण जातो. म्हणून मग मी असं करते. तर ऑमलेट किती छानपैकी मस्त झालेला आहे. तिसरा ऑमलेट पण आपला तयार झालेला आहे. आता मी ताटामध्ये ते काढून घेणार आहे आणि असं ऑमलेट आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या तीनही ऑमलेटच्या रेसिपी? आवडल्या का ह्या रेसिपी? आवडल्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक करायला विसरू नका. खूप जणी व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत. प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतात हे देखील कमेंटमध्ये मला सांगा. ऑमलेट तर खूप छान झालं होतं. मी सगळ्यांना जेवायला दिलं. त्यानंतर मग मी किचन वगैरे सगळं क्लीन केलं, भांडी वगैरे सगळी नॉनव्हेजची क्लीन केली आणि सगळ्यात शेवटी जेवायला बसले. तर खूप छान झालं होतं. नक्की एकदा घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कशी वाटली ही ऑमलेट. तर.